घेण्यासाठी इंडिया प्रोडक्टचे.
हां.
आणि जर सगळ्यांनी घेतले तर लाभ शंभर टक्के होणार, यात शंकाच नाही, शंका धरायला जागाच नाही.
हां. हां, म्हणजे एकदम तुम्ही समाधान आहे.
हां, बिलकुल समाधान नाही, शंभर टक्के समाधान.
आता तुम्ही ही चार एकर जी जमीन आहे,
आता करणार आहे मी बी, आता ह्यांचं बघूनच मी करणार आहो आता.
आता ही मिरगाच्या पेरणीला तुम्ही हे सगळं खत करणार आहे.
बिलकुल.
ऊस लावणार आहे का सोयाबीन लावणार आहे का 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 तूर पेरणार?
ऊस ऊस लावणार, ऊसच
ऊस लावणार आहे. पहिले कधी वापरलं होतं का ऊस?
पहिलं वापरलं पण असं उतार दिली नाही, ह्याचं बघून आता मी बिचकलाव.
असं झालंय, म्हणजे शंभर टक्के तुम्ही ऊस वापर लावणार आता.
हां, आई शंभर टक्के केल्याशिवाय राहत नाही. असलं ऊस मी बघायचं नाही कवा बी, एवढं नंबर एक आले.
अच्छा. हां
म्हणून म्हणालो का करणार मी आता हे इंडिया प्रोडक्टचे औषधं घेणार मी.
हां.
हम्म.
तर आता फक्त ह्यांना आपण ग्रो मॅजिक ॲडव्हान्स आणि एम आय स्प्रे दिलेला आहे.
होय
आता ह्यांना खत देणार आहे आम्ही आमचं भुआस्त्र.
होय की,
आता ह्याच्यानंतर तुम्हाला हिचं तर समाधान भेटलेलं आहेच आहे.
बिलकुल बिलकुल शंकाच नाही.
हां, पण ह्यांचा उतारा जेव्हा येईल साठ टन, पासष्ट टन, सत्तर टन, त्या टायमाला मग तर ह्यांचा उत्साह अजून वाढेल
हम्म. यांचा उत्सव पण आम्ही बिचकालो आता, आम्हाला समाधान होणार कवा कवा करावं वाटलेले असं आहे.
असं. ठीक आहे, धन्यवाद सर.
हां ठीक, धन्यवाद.